मुरारी त्रिपुरांतकारी भानु सुतो गुरुश्च शुक्र शनिराव केतव कुरुवंतु सर्वे मम सुप्रभातम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सुप्रभात मंडळी अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेशात्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो मित्रांनो आपण भरभरूत प्रेम करत आहात लाईक करत आहात शेअर करत आहात परत कमेंट येत आहे पुन्हा मी एकदा सांगतो आपल्याला ज्या काही शंका असतील त्या शंकांचे उत्तर मी आपल्याला व्हॉट्सअपवरती देईन व्हॉट्सअप नंबर खाली दोन्ही येतात दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत आपण त्याच्यावरती शंका विचारू शकता परंतु जर आपले एखादे प्रश्न असेल किंवा आपल्याला पत्रिका दाखवून मार्गदर्शन हवे असेल तर सशुल्क आहेत त्याची आपल्याला फी भरावी लागते लक्षात ठेवा त्यानुसार आपल्या वेळेनुसार माझ्या वेळेनुसार मी आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेन आज आपण जे साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत ते सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस हे असे असणार आहे मित्रांनो मी ज्या ह्या आठवड्यातलं आपल्या जे जे रेमेडीज सांगणार आहे ती सगळ्यांना कॉमन आहे पण ती तुम्ही नक्की करा याचा आपल्याला नक्की फायदा होईल गेल्या वर्षी मी कोणाला सांगितलं तर ते त्यांनी केलं त्यांनाही त्याचा फायदा झाला तर मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल ती रेमेडीज तुम्ही करा चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य तूळ राशी या सप्ताहात व्यवसाय वृद्धीसाठी व्यवसाय वृद्धीसाठी आपण जे काही आधी प्रयत्न केले होते त्याचे चांगले फळ या सप्ताहात आपल्याला मिळणार आहे आणि त्या सर्व प्रयत्न गोष्टींना प्रयत्नांना यश सुद्धा मिळणार आहे जरासा उशीर का झालेला असे ना उशीर झाला आहे सध्या आपल्या मनाप्रमाणे तो उशीर झाला पण उशीर नाही आहे ते योग्य वेळी योग्य गोष्टी करतात आपण मात्र हाताताईपणा किंवा आपण उतावळेपणा जो करतात त्यामुळे कदाचित ते आपल्याला उशीर झाला असं वाटत असेल परंतु उशीर झालेल्याने हे काय होत आहे ते योग्यवेळीच होत आहे आपल्याला त्याचा लाभ नक्की होत आहे आणि नक्की होईलच याबद्दल काही शंका नाही त्याचप्रमाणे या सर्व गोष्टी चांगल्याप्रमाणे घडल्या उशिराकाळी असं वाटत असून सुद्धा त्याचा आपल्याला समाधान लाभ परंतु मोठी गुंतवणूक किंवा आर्थिक व्यवहार थोडे आपल्याला या सप्ताहात पुन्हा एकदा जपून करावे लागणार आहेत एखादी सही करायची आहे किंवा कागदोपत्री व्यवहार असतील ते थोडे जपून करा त्या कागदांवरती काय नक्की लिहिलेलं आहे काय डील आहे हे वाचण्याचा प्रयत्न करा नंतर आपण त्रासात पडू शकता न वाचता केलेल्या सहीबद्दल किंवा एखाद्याला जामीन राहिले आहात किंवा एखाद्या आपल्याला जामीन राहिला आहात आपल्या विलंबनामुळे किंवा आपल्या विलंबामुळे आपण पैसे न भरल्या वेळी योग्य वेळी किंवा आपण आपले काम योग्य वेळी न केल्यामुळे सुद्धा समोरील वेगळी व्यक्तीला त्याचा त्रास होऊ शकतो आणि त्यांच्या त्रासामुळे पुन्हा एकदा आपल्याला सुद्धा त्याचा त्रास होऊ शकतो तर जे काही व्यवहार असतील आर्थिक व्यवहार कागदोपत्री काही करायची असेल ते व्यवहार जरा सांभाळून करा या सप्ताहात चांगल्या कामाची शाबाशकी आणि आपल्याला कौतुक सुद्धा उशिरा किना मिळणार आहे वरिष्ठ आपल्यावर खुश असतील एखाद्या व्यक्तीबरोबर आपल्याला अबोला होतात त्यांच्याबरोबर मुद्दाम आपल्याला आपल्या गरजेसाठी बोलावं लागणार आहे त्यामुळे डोक्यावर बर बर्फ आणि जिबेवर साखर असं ठेवून वागण्याचा प्रयत्न करा अतिघाई रागराग रुसवा करायला या सप्ताहात जाऊ नका या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे अठ्ठावीस आणि तीस शुभ अंक असणार आहे चार आणि रंग असणार आहे डार्क निळा याचा आपण लाभ करून घ्या मित्रांनो या सप्तात आपण जी रेमेडीज करायची किंवा उपाययोजना करायची आहे ही खूप युनिक म्हणजे पौराणिक आहे आणि ती सगळ्यांनाच माहिती नाहीये परंतु आपण ती करा आणि त्याचा नक्की आपण अनुभव घ्या हो खूप लोकांना या गोष्टी माहीत असत नाही वर्षाच्या ज्या चोवीस एकादशी आहेत कृष्ण पक्षातल्या आणि शुक्ल पक्षातल्या प्रत्येक एकादशीला वेगवेगळं फळ आहे आणि त्याचे फळ वेगवेगळे मिळते ते एकादशी केलं आणि प्रत्येकांची नावं सुद्धा वेगवेगळी आहेत त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला जी एकादशी आहे त्याला खरं तर आता म्हणताना म्हणतात आपण काय म्हणतो अजय एकादशी म्हणतो पण त्याचं खरं नाव कृष्ण एकादशी आहे कृष्ण एकादशी असं त्याचं नाव आहे आपण अजा एकादशी म्हणतो आता ह्या एकादशीला आपण जे एखादे व्रत केले किंवा एखादी पूजा अर्चा विष्णूची उपासना जर केली तर त्याचं फळ काय मिळतं तर असं सांगितलंय शास्त्रामध्ये हरिश्चंद्र राजाला गौतम ऋषीने सांगितलेली गोष्ट आहे आणि उपाय करायला सांगितलं एकादशीचा उपास करायला सांगितलं होता पूर्वजन्मापासून पूर्वजन्मामुळे जर आपल्याला ह्या जन्मामध्ये काही त्रास होत असतील किंवा सतत काही गोष्टी तरी आपल्याला भोगावे लागत असतील किंवा निगेटिव्ह घडत असेल गेल्या जन्मामुळे हे मी पूर्व सांगतोय पूर्वजन्मामुळे किंवा पूर्वजन्माच्या पापामुळे कृत्यामुळे तर ह्या एकादशी केल्यामुळे त्याचं निवारण होत असं पुस्तकांमध्ये ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे गौतम ऋषींनी जेव्हा हरिश्चंद्र राजाला सांगितलं केव्हा सांगितलं तुम्हाला हरिश्चंद्र राजाची कथा आपल्याला माहितीच आहे की प्राचीन काळामध्ये विश्वामित्राची दक्षिणा देण्यासाठी स्वतःचं घर दाळ मुलं बाळ सुद्धा त्याला विकावी लागली ला। आणि शेवटी त्याला स्मशानात काम करावं लागलं ला। तर अशा स्थितीमध्ये त्याचं पुन्हा नीट व्हावं ह्याच्यासाठी त्याला सांगितलेली ही कृष्णही एकादशी म्हणजे अजय एकादशीचं फळ सांगितलंय तर आपण मुद्दाम या एकादशीच्या दिवशी एखादं व्रतवैकल्य करा उपास केला तर अतिउत्तम कारण श्रावणातलाच आहे तो आणि तो उपास किंवा विष्णूची कुठली उपासना विष्णू सहस्रनामाचं पठण करा नमो भगवते वासुदेवायचा सोळाशे जप करा याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होतील पूर्वजन्मांमुळे किंवा पूर्व संचितामुळे एखादा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा एखादी गोष्टी आपल्याला मिळत नसेल तर ती सुद्धा प्राप्त होईल हे आपण नक्की करा ह्या सांगितल्या उपाययोजना केल्याने खूप लोकांना चांगला फळ मिळतो गेल्या वर्षी मी ही एखाद्याला रिपेंडिस सांगितले होते त्याला त्याचं फळ मिळालं त्याला त्याचं समाधानकारक उत्तर मिळालं किंवा त्याच्या अडचणी दूर झाल्या आपण हे नक्की करा आपल्याच राशीची इतर लोक कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आपण राशी भविष्य पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो कारण आम्ही खूप मेहनतीने हा व्हिडिओ करतो अभ्यास करून घेऊन करतो लोकांच्या शंका किंवा अडचणी दूर होण्यासाठी तर आपला एखादा लाईक सुद्धा आम्हाला खूप असतो आणि आम्हाला सुद्धा ही तो है है। एक गुस्सा येतो हा बाबा इतकी लोक आपले व्हिडिओ बघत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होत आहे तर आपल्याला फक्त एक लाईक तरी करा जमलं तर श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मेसेज केला तरी चालेल कारण आपण हे बघत आता त्याचा कुठेतरी परत फेल म्हणून हे करण्यास काही हरकत नाही जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल फक्त कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या लिंकवर ना आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये हे बघत असाल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल चल आता मित्रांनो पुढच्या आठवड्यात नक्कीच भेटूया याच ठिकाणी आज वेळी तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद